झिमझिम पावसाचं वातावरण चालूच आहे.
हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी ना सिद्धीच्या पप्पांनी तिकडनं येताना मस्त छान असा चाफ्याचा जो हार होता ना तो आणलेला होता. इथे स्वामींना मी तो लावून घेतलेला होता. इतका छान सुगंध येत होता ना चाफ्याचा, मस्त फ्रेश वाटत होता आणि खूप मस्त सुगंध येत होता. तर आजची देवपूजा तुम्हाला दाखवून झालेली आहे आणि झाडाला मस्त छान असं फूल वगैरे आलेलं होतं, तर ते गणपती बाप्पाला वाहिलेलं आहे. तर असं बाकीची कामं वगैरे झाल्यानंतर मग ती सुरुवात झालेली होती स्वयंपाकाला. तर आज इथं बनवायचे होते वांगेच होते, बाकीच्या भाज्या वगैरे संपलेल्या होत्या. म्हटलं चला आता वांगे तेवढे शिल्लक राहिलेले आहेत तर मग वांग्यांची भाजी बनवूया. तर यासाठी इथं भरलेली वांगी बनवायची आहेत मला. तर सुरुवातीला अगोदर वांगे जे आहेत ती कट करून घेतलेली होती आणि स्वच्छ धुवून घेतली. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो अगोदर कापून घेतलेला होता आणि वांगे जे आहेत ती पाण्यातून काढून घेतले आणि थोडं मीठ वगैरे लावून ठेवलेलं होतं. आता कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घातला आणि लसूण घातलेला आहे. आता कांदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो जो आहे ना भाजीमध्ये चांगला व्यवस्थित तेलात जर परतवून घेतला ना तर मग चव जी आहे ती छान होते, म्हणजे कच्चापणा जो असतो ना त्याचा तो लागत नाही. मग त्यानंतर मग हळद, लाल तिखट आणि थोडासा जो आहे तो गरम मसाला घातलेला आहे. सगळं व्यवस्थित असं परतवून घेतलं आणि त्यानंतर मग जे वांगे होते कापून घेतलेले ते याच्यात घातलेले आहेत. आता वांगे व्यवस्थित असे परतवून घेतले आणि त्यानंतर शेंगदाण्याची जी चटणी मी तयार करून घेतलेली होती, भाजलेले शेंगदाणे, त्याच्यामध्ये लसूण घातलेला होता आणि लाल तिखट घातलेलं होतं आणि थोडं मीठ घातलेलं होतं. तर ते सगळं जे होतं ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं. आता ते चटणी याच्यात घातलेली आहे आणि थोडं पाणी याच्यात घालत आहे. थोडं घट्ट वाटत होतं मग अजून पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार याच्यात मीठ घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून फक्त दोन ते तीन मिनटंच ही भाजी शिजवून घ्यायची, नाही तर वांगे जे आहेत ते खूप जास्त शिजली जातात, म्हणून दोन तीनच मिनटं मी फक्त ही भाजी शिजवून घेतलेली होती. मस्त छान अशी भाजी शिजलेली होती आणि नंतर कच्ची वगैरे जर राहिली ना तर भलेच आपण नंतर तिला गॅस चालू करून शिजवू शकतो, पण एकदाची जास्त भाजी जर शिजली गेली तर मग त्याला पर्याय नसतो. तर कुकरमध्ये भाजी जी आहे ती शिजून झालेली होती. तुम्ही बघू शकतात मस्त असं दुपारच्या जेवणाचा हा बेत होता. भरलेलं वांगं आणि चपात्या केलेल्या होत्या, भाकरी वगैरे काही केल्या नव्हत्या आज. आणि सोबत काकडी लोणचं. तर असं असं जेवण वगैरे झाल्यानंतर मग घरातली बरीचशी कामं असतात ती आवरून घेतलेली होती. आणि सिद्धू आणि वेदू त्यांचं स्कूलमध्ये म्हणजे सकाळी जी आहे ती वेदूची स्कूल असते आणि सिद्धीचा क्लास असतो. तर दुपारच्या टायमिंगला सिद्धीची स्कूल असते. तर तिला सोडताना मग वेदिकाची स्कूल सुटली की तिला घेऊन येते तिकडनं येताना. ती घरी आलेली होती आणि बाकीची कामं जी होती ती माझी झालेली होती. म्हटलं चला आता लवकर जी कामं आपली आहेत ती झालेली आहेत. तर कपाटातलं जे ड्रॉवर होतं ना ते मला आज व्यवस्थित करून घ्यायचं होतं. याच्यामध्ये बरंचसं जे सामान असतं ना आमचं सगळं ज्वेलरी वगैरे असं मुलींना काही फंक्शन वगैरे असलं स्कूलमध्ये तर ते वापरून झालं एकदाचं की कुठल्या कुठं सगळं ठेवलेलं होतं मग. आणि हे बॉक्स वगैरे पण ड्रॉवर जे आहेत ते खराब होतातच, त्याच्यामध्ये धूळ वगैरे जमा होते. म्हटलं व्यवस्थित असे सगळे दोघं ड्रॉवर जे आहेत ते अगोदर सुरुवातीला ओल्या कापडाने पुसून घेतले, नंतर मग सुक्या कापडाने व्यवस्थित असे पुसून घेतले. आणि सुकून झाल्यानंतर म्हटलं आता हा जो ड्रॉवर आहे ह्या साईडचा त्याच्यामध्ये इतकं जास्त सामान नसतं, तर तो अगोदर रचून घेते म्हटलं. तर मग सगळं ड्रॉवर जे आहे त्याच्यामध्ये पण बरीचशी अशी धूळ वगैरे जमा होतेच. तर दोन तीन महिन्यातून हे पण व्यवस्थित असं स्वच्छ करावंच लागतं. तर ह्या ड्रॉवरमध्ये जास्त असं काही नाही आहे, फक्त जे न लागणारं सामानच इकडच्या साईडला मी ठेवलेलं आहे. तर मुलांच्या फीज वगैरे भरलेल्या असल्या, काही असलं त्याच्या रिसीट असल्या, ते सगळं एका पाकिटामध्ये जे आहे ते ठेवून म्हणजे ज्या वेळेला लागतं तेव्हा आपण बघायला गेलो तर ती वस्तू आपल्याला लगेच भेटते, म्हणून मग याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत एका साईडला. आणि जे मेडिसिन वगैरे गोळ्या वगैरे ज्या आहेत त्या कधीही लागल्या तर मग एखाद्या वेळेस तर अशा ठेवून देते. आणि ज्या असल्या ना कधी जास्त दिवस झाले महिन्याच्या वरती त्यांना, तर मग त्यांचा पण उपयोग मी करतच असते. ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच की मी काय करते तर ते उरलेले जे मेडिसिन वगैरे असतं त्याचं. आणि हे जे क्रीम आहेत ना हे वेदूला मागे ना फंगल इन्फेक्शन वगैरे झालेलं होतं, तर त्याच्यासाठी भरपूर क्रीम वगैरे वापरून झालेलं होतं, पण काही त्याचा फरक वगैरे पडला नव्हता. तर ते तसेच पडून होते. म्हटलं चला आता हे जे आहे ते सगळे टाकून देते, जे न लागणारं सामान आहे ते सगळं याच्यातून काढून घेते, म्हणजे ड्रॉवर जे आहे ते जरा मोकळं होऊन जाईल. आणि हे फंक्शनसाठीच मी सिद्धीन त्यांच्यासाठी घेतलेलं होतं, तसं तर ते लागत नाही. वेणीचा जुडा वगैरे जो आहे तो कधीतरीच लागतो. आता तो तसाच पडून राहिलेला आहे. एकदा स्कूलमध्ये फंक्शन होतं त्याच वेळेस तिने घातलेलं होतं, पण असो कधी कुठली वस्तू कामाला येऊ शकते म्हटलं म्हणून पडलेलं आहे. तर त्याला पण व्यवस्थित असं पॅकिंग करून ठेवून दिलेलं आहे. आता सगळे जे पा पावडर वगैरे जी आहेत आणि क्रीम वगैरे आहे ते न लागणारं जे सामान आहे ते सगळं जे आहे ते टाकून देणार आहे. या डब्यातनं कुंकू आहे कोल्हापूरवरून मला मा मी आधी कल्याणीसला राहायची ना त्यावेळेला मंदिर होतं ना तिथे तिथे एक आई राहायच्या, तर त्यांचं भवानी मातेचं मोठं मंदिर होतं. तर त्यांनी मला तो कुंकू दिलेला होता की कोल्हापूरचा कुंकू आहे म्हणून व्यवस्थित असं. मग मी मंदिरातच जेव्हा लागला ना त्यावेळेला थोडा थोडा त्याच्यातून वापरत असते. खूप छान कुंकू आहे तिकडचा, तर त्यांनी दिलेला होता मला त्या टायमिंगला. तर मध्येच मग सिद्धीच्या स्कूलचा टायमिंग झाला होता, मला स्कूलमध्ये जावं लागलेलं होतं तिला आणण्यासाठी. तर तिकडनं आल्यानंतर मग मी हे बाकीचं जे होतं ते आवरून घेतलं. जसं मिळेल तर वेळ तसा मी आवरत असते, म्हणजे असं काही फिक्स नसतं की हे करायला घेतलं तर तसं जसा वेळ असला तसं त्यावेळेला थोडं थोडं जे काम आहे ते करत असते. कारण दुपारच्या टायमिंगला व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करायचं म्हटलं तर मग त्या गोष्टींना पण तास दोन तास सहज निघून जातात. आणि नेमकं म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायला घेतलं की इतकी झोप येते दुपारच्या टायमिंगला, प्रचंड प्रमाणात झोप येते, त्यामुळे बऱ्याच वेळा व्हिडिओ जो आहे तो लेट येतो. तर आता तसं न करता मी अगोदर एक दिवस अगोदरच व्हिडिओ जो आहे तो बनवून ठेवेल म्हटलं. आजपासून असं ठरवलेलं आहे की एक दिवस अगोदर व्हिडिओची एडिटिंग वगैरे करून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी फक्त आपल्याला अपलोड वगैरे करायचं काम राहील. मग दुपारच्या वेळेला थोडाफार आराम वगैरे करून झाल्यानंतर मग आपण परत दुसऱ्या दिवसाचा जो व्हिडिओ आहे तो एडिट करून किंवा सगळं रेडी करून मग परत दुसऱ्या दिवशी तो अपलोड करू शकतो. तर असं आता ठरवलेलं आहे, बघू आता काय होतं तर. तर कारण कसं दुपारच्या टायमिंगला पण थोडंसं झोप वगैरे आराम वगैरे घेणं पण महत्त्वाचंच आहे, कारण सकाळी जे आहे ते लवकर उठावं लागतं. मुलांचे टिफिन वगैरे तयारी करणं हे ते बरंचशी कामं असतात, त्याच्यामुळे सकाळी पण लवकर उठून झालं की दुपारी तरी थोडं तरी वाटतं की थोडा आराम भेटायला पाहिजे असं. शरीराला जितकीच कामाची गरज आहे तेवढीच आरामाची पण गरज असते. तर थोडं तरी आपण म्हणजे रिलॅक्स राहायलाच पाहिजे. तर दुपारच्या टायमिंगला म्हटलं थोडा तरी वेळ आपल्याला स्वतःसाठी भेटायला पाहिजे असं. तर असं तुमच्याशी बोलत बोलत हा बांगड्यांचा जो बॉक्स होता तो माझा लावून झालेला होता. इतकं काही जास्त माझ्याकडे सामान वगैरे मेकअपचं नाही आहे, कारण मला इतकी आवड नाही आहे मेकअपची वगैरे, थोडंफारच आहे. म्हणजे जे नॉर्मल आपलं बायकांना जेवढं लागतं तेवढंच थोडंफार सामान जे आहे ते, आणि बाकीचं मी जास्त काही घेत नसते. फक्त सिद्धी आणि वेदून त्यांच्या स्कूलमध्ये वगैरे फंक्शन वगैरे असलं तर त्या टायमिंगला त्यांना लागलं तर मग मात्र ते घेतलं जातं. तर त्यांचंच बरंचसं सामान आहे तर ते, आणि हे माझं थोडंफार सामान आहे ते. स्कूल जेव्हा टायमिंगला सिद्धीची सकाळून स्कूल होती ना, सेवन्थला होती तोपर्यंत तिची सकाळी स्कूल होती, आणि दुपारच्या टायमिंगला ना तिला इकडे आल्यानंतर एक वर्ष क्लास वगैरे काही लावलेला नव्हता. तर ती तिचा अभ्यास वगैरे करून तिला थोडाफार जरी वेळ मिळाला ना, हे साहित्य तिने म्हणजे तिचं फंक्शन जर असलं स्कूलमध्ये तर मग त्या टायमिंगला तिच्याकडून जर ते खराब वगैरे झालेलं असलं, इकडचं तिकडचं विस्कटलेलं असलं तर मग ती व्यवस्थित सगळं रचून घेत होती. पण आता सध्या काय झालेलं आहे, दुपारची स्कूल आणि सकाळी क्लास असतो, तर तितका वेळ तिला नसतो. तर मग त्यामुळे ते काही तिच्याने आवरणं होत नाही. मग मलाच म्हटलं चला आज आवरून घेते, किती दिवस झाले म्हणते हे पण तसंच गुंतागुंती एका एकात एक सगळं इकडे तिकडे विस्कटलेलं होतं सगळं सामान, ते व्यवस्थित करून ठेवते म्हटलं. कारण टायमिंगला ज्या वेळेला आपण वस्तू शोधायला जातो ना तर भेटत नाही. ज्या टायमिंगला आपल्याला जी वस्तूची गरज असली त्या टायमिंगला ती जर नाही भेटली तर मग ती पण आपली काही फायद्याची नसते. तर म्हटलं चला व्यवस्थित असं रचून जर घेतलं सामान तर मग आपल्याला जेव्हा गरज असली त्यावेळेला आपल्याला सगळं जे सामान आहे ते वेळेवर भेटून पण जातं आणि सगळं व्यवस्थित पण छान पण दिसतं मग रचलेलं वगैरे जर राहिलं तर. तर याच्यात सगळं त्यांचंच सामान आहे थोडंफार जे काही आहे ते. आणि सगळं जर व्यवस्थित ठेवलं तर स्कूलमध्ये काही कार्यक्रम वगैरे असला तर त्या टायमिंगला मग आपल्याला परत ती वस्तू जी आहे ती बाहेर विकत सारखं सारखं पैसे खर्च करून आणायची गरज राहत नाही. मग ती वस्तू जर आपल्याला वेळेवर भेटून गेली तर, आणि इकडे तिकडे ठेवली जर गेली आणि ज्या वेळेला स्कूलमध्ये काही असलं तर मग ती वस्तू आपल्याला नाईलाजाने पैसे खर्च करून ती आणावीच लागते. त्याच्यामुळे व्यवस्थित असं जर रचून ठेवलं तर टायमिंगवर आपल्याला ती वस्तू भेटून पण जाते आणि सामान पण आपलं व्यवस्थित राहतं. तर असं तुमच्याशी बोलत बोलत माझे दोघं जे ड्रॉवरमधले जे बॉक्स होते ते सगळे आवरून वगैरे झालेले होते. आता व्यवस्थित त्यांना वॉलड्रॉपमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवून देते. तर चला मग मी मस्त अशा व्यवस्थित आवरलेल्या माझ्या ड्रॉवरसोबत माझा व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.